गाईज नमस्कार, मी प्रियांका, श्री स्वामी समर्थ. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी हा व्हिडिओ लेट पोस्ट करत आहे कारण मला माझं पारायणसुद्धा चाललेलं आहे, तर तेवढा वेळ भेटत नाही एडिटिंग वगैरे करायला. तर आत्ता बघा सकाळचे साडेतीन वाजलेले आहेत, मी आवरून चालले आहे खाली. तर जात असतानाचे मी काही व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. हे बघा सगळ्यांच्या लाईटी बंद आहेत, जेवढ्यांच्या लाईट चालू दिसतात तेवढेच आत्ता जागे आहेत का, तर पारायणला जे बसलेत तेवढ्यांचेच लाईट दिसत आहेत चालू. म्हणा साडेतीन वाजता कोण उठणार आहे, आता पारायण आहेत म्हणून आम्ही पण सगळे उठतो ना, तर असं साडेतीन वाजता कोण एवढं उठून येतही नाही. पण छान वाटतं सकाळचं उठून पारायण वगैरे करायला, दिवस खूप छान जातो. आणि असं नाही की आपण सकाळचं लवकर उठतोय म्हणून थकवा येतो, असंही होत नाही. कारण किती काय केलं तरी ते देवाचं आहे, तर देव त्याच्या भक्ताला नाही थकवून देत तसं. आणि खूप छान वाटतो, खूप छान दिवस जातो, कुठं दिवस जातो स समजतही नाही, एवढं छान वाटतं. बघा माझ्या अगोदर या सगळ्या लेडीज येऊन बसलेल्या होत्या, त्यांनी स्वामी समर्थांचं सगळं आवरून घेतलेलं होतं, अभिषेक वगैरे सगळं करून घेतलं होतं. मला तरी पण लेटच झालं, साडेतीन वाजता मी आली तरी मला पण खूपच लेट झालं होतं. म्हणजे ह्याच्या अगोदर त्या लेडीज येऊन पूर्ण स्वामी समर्थांचं करून घेतलं होतं. त्यानंतर बघा पारायणचे मी काही व्हिडिओ काढता नाही जमले. त्यानंतर बघा मी घरी आले. घरी आल्यानंतर स्वामी समर्थांचे, साईबाबांचे, गणपती बाप्पांचे आणि माझ्या देवाऱ्यामध्ये काही देव आहेत त्यांची मी पूजा करून घेतली. त्यानंतर ना बघा आज आहे गुरुवार, तर गुरुवार आहे तर साईबाबांची तर पूजा वगैरे झालीच, पण आज आहे लक्ष्मी व्रत, तर लक्ष्मी व्रत आहे तर मार्गशीर्ष महिन्यातल्या देवीची जी पूजा मी तेही पूजा करते. तर आता त्या देवीचीही मी पूजा करून घेणार आहे, मांडून घेणार आहे तिचे सगळं. तर त्या अगोदर बघा मी चौरंग ठेवला आहे, चौरंग भोवताली साधी सोपी रांगोळी काढलेली आहे, कारण खूपच लेट झालं होतं मला, साडेसात वाजून गेले होते. आणि त्यानंतर बघा अंशलाही स्कूलचं आवरायचं होतं म्हणून मी फास्टमध्ये काढलेत, कारण मी व्हिडिओ काढत नाही बसली, कारण खूप वेळ लागला असता. मी मा कशी लक्ष्मी देवीची पूजा मांडते का मांडताना दाखवताना खूप लेट झालं असतं मला, म्हणून मी नाही दाखवलं. मी डायरेक्ट व्हिडिओ तुम्हाला काढून दाखवते की मी कशी मांडली पूजा. त्यानंतर बघा मी रांगोळी पण काढली, रांगोळीचाही व्हिडिओ काढताना, कारण व्हिडिओ काढत असताना रांगोळी जर काढली तर खूप वेळ जातो, मग त्यानंतर म्हणून मी डायरेक्ट रांगोळी काढली आणि त्याच्यानंतर मी तुमच्यासोबत काही फोटो व्हिडिओ शेअर करते. माझे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब वगैरे करा, लाईक करा, बेल बटन दाबा, म्हणजे नेक्स्ट टाईमला जर कोणता मी व्हिडिओ पोस्ट केला तर तुम्हाला त्या अगोदर समजेल की माझा व्लॉग आलेला आहे.
खूप छान वाटलं, खूप छान वाटतं. गुरुवार पण आहे आणि स्वामी समर्थांचं पण आहे, दत्त जयंती पण आता जवळ येत आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला पण उपवास आहे. तर खूप छान वाटलं, खूप छान अशी मी पूजा वगैरे पण मांडली. पण एवढ्या सकाळी लवकर उठूनही असं थकवा नाही आला आणि खूप छान वाटलं, खूप छान दिवसही माझा गेला. त्यानंतर बघा मी तुळशीची पण पूजा करून घेतलेली आहे आणि थोडं बाहेरचं शूट केलेलं आहे. आता आठ वाजलेले आहेत, तर आठ वाजता बघा पूर्ण तरीसुद्धा धुकं असतं. त्यानंतर ना मी काही माझे पण छोटे फोटो वगैरे म्हणजे व्हिडिओ काढलेला आहे. आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिना, म्हणून मी ही साडी घातलेली आहे. रोज साडी घालायला नाही जमत. खूपच लेट झालं होतं म्हणून आयुषला बसमध्ये न पाठवता आयुषच्या पप्पा जाता जाता त्याला घेऊन गेले आणि त्याला सोडले. गेल्यानंतर तिथं पोचल्यानंतर प्रार्थना चालू होती. तर प्रार्थना चालू झाल्यानंतर ना आयुष जाग्यावरच थांबला आणि त्याने म्हणजे हात म्हणजे प्रार्थनेसाठी जसं थांबतात तसं तो डायरेक्ट जागेवर थांबला. तर आयुषच्या पप्पांना खूपच असं वाटलं की येऊ किती छोटा आहे, आपल्याला ह्या वयात समजतही नव्हतं प्रार्थना चालू असताना, आणि तो डायरेक्ट थांबून जागेवर हलला पण नाही. तेवढंच त्यांनी शूट केलं आणि खूप छान वाटलं की आजचा दिवस खूपच लकी होता, खूपच छान गेला. आज खूपच छान गोष्टी अशा घडल्या पण आणि पारायण चालू असताना खूपच छान वाटतं. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.